आणि आता बातमी आहे पुण्यातून. पुण्यातून महत्त्वाची बातमी समोर येते ती म्हणजे पुणे पोर्शे अपघात प्रकरणी सुरेंद्र कुमार अग्रवालला अटक करण्यात आलेली आहे. वाहन चालकाचं अपहरण केल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आलेली आहे. सुरेंद्र अग्रवाल हा वेदांतचा आजोबा आहे. कल्याणी नगर येथील अपघाताप्रकरणी अल्पवयीन आरोपीच्या आजोबांना अटक करण्यात आलेली आहे. सुरेंद्र अग्रवाल ला अटक करण्यात आली आहे. चालकाला डांबून ठेवल्याप्रकरणी ही अटक करण्यात आल्याची माहिती समोर येते. त्यामुळे आरोपी अल्पवयीन मुलाच्या कुटुंबाचे पाय आणखीन खोलात गेल्याचं पाहावयास मिळत आहे. तर पुणे पोर्शे अपघातात एक महत्त्वाची कारवाई करण्यात आलेली आहे. सुरेंद्र कुमार अग्रवालला अटक करण्यात आलेली आहे. वाहन चालकाचं अपहरण केल्याप्रकरणी अटक करण्यात आली आहे. तर सुरेंद्र अग्रवाल वेदांतचा आजोबा आहे. कल्याणी नगर येथील अपघाताप्रकरणी अल्पवयीन आरोपीच्या आजोबाला अटक करण्यात आली आहे. सुरेंद्र अग्रवालला अटक करण्यात आली आहे. चालकाला डांबून ठेवल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता आरोपी अल्पवयीन मुलाच्या कुटुंबाचे पाय आणखीन खोलात जात असल्याचं चित्र आता सध्या पाहावयास मिळत आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, पुणे पोर्शे अपघातात एक मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. सुरेंद्र कुमार अग्रवालला अटक करण्यात आलेली आहे. दोन दिवसांपासून त्याची चौकशी सुरू होती. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, खरं तर हा सगळा बनाव जो आहे तो सुरेंद्र कुमार अगरवाल यांनी रचल्याचं पाहायला मिळतंय. ज्या पद्धतीने ड्रायव्हरवरती दबाव टाकला गेला आणि गाडी तू चालवत होता असं सांग, हे सगळ्यांनी करण्याचा प्रयत्न जो आहे तो केलेला पाहायला मिळतोय.
जी
खरं तर सुरेंद्र कुमार
रोहन, तुमचा आवाज नीट येत नाहीये.
ते सातत्याने बोलत होते.
तर काही तांत्रिक अडचणींमुळे रोहन कदम यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये, संपर्क तुटलेला आहे. पुणे पोर्शे अपघात प्रकरणात नवी कारवाई करण्यात आलेली आहे. मोठी बातमी समोर येते ती म्हणजे सुरेंद्र कुमार अग्रवालला अटक करण्यात आली आहे.